महाराष्ट्रीय यादव चॅरिटी ट्रस्ट पुणे जिल्हा शाखा गवळी समाज यांचा शेहेचाळीसावा वर्धापन दिन सध्या साजरा होताना दिसतोय. या ठिकाणी महिला व बाल विकास मंत्री आदितीताई सुनील तटकरे या देखील या ठिकाणी उपस्थित होत्या. हा कार्यक्रम नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया. महाराष्ट्रीय यादव चॅरिटी ट्रस्ट पुणे जिल्हा शाखा गवळी समाज यांचा शेहेचाळीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कर्वेनगर येथे रत्ना बँक्वेट हॉल या ठिकाणी हा वर्धापन दिन महिला व बाल विकास मंत्री आदितीताई सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. नामदार आदितीताई सुनील तटकरे यांची महिला व बाल विकास मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल सत्कार समारंभ देखील या ठिकाणी संपन्न झाला. सर्व ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांच्या आणि गवळी समाजाच्या उपस्थितीत नामदार आदितीताई सुनील तटकरे यांचा सन्मान याप्रसंगी करण्यात आला. या वर्धापन दिनासाठी आलेल्या महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील यावेळी घेण्यात आला. वर्धापन दिनाच्या निमित्तानं समाजभूषण पुरस्कार या प्रसंगी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाळू बबन खेडेकर यांना मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. आदर्श माता पुरस्कार श्रीमती सुंदराबाई नामदेवराव काबदुले यांना मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. महाराष्ट्रीय यादव चॅरिटी ट्रस्ट यांच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जातात. याच माध्यमातून क्रिकेट स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या क्रिकेट स्पर्धेचं बक्षीस वितरण देखील मान्यवरांच्या हस्ते याप्रसंगी करण्यात आलं. या वर्धापन दिनासाठी महिला व बाल विकास मंत्री महाराष्ट्र राज्य नामदार आदित्यताई सुनील तटकरे, महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्ट अध्यक्ष अजय बिरवटकर, उपाध्यक्ष महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्ट युवराज गवळी, सरचिटणीस उदय पाटील, सहचिटणीस प्रकाश गवळी, खजिनदार मिलिंद दर्गे, विश्वस्त मंडळ प्रदीप धुमाळ, बाबाजी रिकामे, विजय गवळी, बापूसाहेब चिले, माजी विरोधी पक्षनेत्या पुणे मनपा दीपालीताई धुमाळ, माजी नगरसेविका रीनाताई पवार, माणिक शेठ दुधाने, तेजल दुधाने, महाराष्ट्रीय यादव चॅरिटी ट्रस्ट पुणे जिल्हा कार्यकारिणी विश्वस्त महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्ट माजी अध्यक्ष शिक्षण मंडळ पुणे मनपा प्रदीप उर्फ बाबा धुमाळ, महाराष्ट्रीय यादव चॅरिटी ट्रस्ट पुणे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश उर्फ अण्णा कासार, उपकार्याध्यक्ष अरुण दाभोळकर, शाखा चिटणीस दत्ताराम महाडिक, सहचिटणीस सचिन दिघे, खजिनदार अभिजित महाडिक, सहखजिनदार संतोष काबदुले तसेच कोल्हापूर शाखा पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. या शेहेचाळीसाव्या वर्धापन दिनाचे सूत्रसंचालन सचिन दिघे आणि दत्ता महाडिक यांनी केले, तर आभार डॉक्टर अभिजित महाडिक यांनी मानले.
मी आपल्या सर्वांचेच मनापासूनचे आभार मानते की आपण अतिशय कमी कालावधीमध्ये बाबा आज या कार्यक्रमाची आपण तयारी केली. कारण सचिन, काही दिवसांपूर्वीच माझा खरं तर खडकवासलामध्ये, लोणावळामध्ये आणि आणखीन एक ठिकाणी कार्यक्रम होता, पण दोन तीन दिवसापूर्वी आपला फोन आला आणि आपण म्हटलात की ताई आपल्या वर्धापन दिनाचा पुण्याचा शाखेचा कार्यक्रम आहे. मी बाबांना म्हटलं की मी निश्चितपणाने कार्यक्रमाला येते, कारण गेल्या वेळेला आपण कार्यक्रम केला होता तिथे तुमच्या इथेच केला होता मला वाटते, बाणेरला सभागृहामध्ये केला होता आणि तिथे विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि वर्धापन दिन असा तो कार्यक्रम त्या निमित्ताने होता. आणि आज आपण या चार पाच दिवसाच्या तयारीमध्ये आपण हा कार्यक्रम आयोजित केला. आपल्या समाजाच्या प्रत्येक शाखेमध्ये हा कार्यक्रम आयोजित होत असतो वर्धापन दिनाचा. बहुतांशी शाखा या मे महिन्याच्या त्या कालावधीमध्ये असतात, काही मार्च महिन्याच्या सुद्धा कालावधीमध्ये आहेत आणि मग काही आमची श्रीवर्धन मसळ्याची आहे ती ऑगस्ट महिन्यामध्ये येते, आठ ऑक्टोबर का ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये येते. मसळ आणि श्रीवर्धन एकाच महिन्यात साधारणपणे आहेत आणि खालापूर आणि इतर सगळे असतील. क्रिकेटचे सामने सुद्धा मुंबईत आयोजित केले होते, काही वेळेला काही कार्यक्रमाच्या निमित्ताने मला सहभागी होता आलं होतं. पण मला समाजाच्या आपल्या सर्व जे ट्रस्टचे पदाधिकारी आहेत, इतर सर्व शाखेंचे जे आपले पदाधिकारी आहेत, आपल्या सर्वांचेच आभार मानायचे की या सरत्या जे गेलं वर्ष आहे तिथपासून आपण आपल्या शाखेमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करण्याचा निर्णय हा आपण ट्रस्टच्या वतीने घेतला. आणि तसंही इतर वेळेला सुद्धा ज्यांना ज्यांना शक्य असेल ते शाखेमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायचीच, पण यंदाच्या या सरत्या वर्षापासून आपण प्रत्येक शाखेमध्ये त्याचं आयोजन करण्याची सुरुवात केली. आणि मला असं वाटतंय की आपल्या समाजाच्या दृष्टीने खऱ्या अर्थानं हा एक अतिशय आनंदाचा दिवस आहे आणि मनापासून आपण तो साजरा हा निश्चितपणाने केला पाहिजे. कारण ज्या कुळातले आपण आहोत आणि ज्या भगवंताच्या नावाने आपण खऱ्या अर्थानं जगभर ओळखले जातो त्या समाजाचे आपण बांधव आहोत आणि म्हणून त्या भगवंताची जन्माष्टमी, त्याचा जन्मदिवस हा आपण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला पाहिजे. त्यामुळे ती जन्माष्टमीची जी काही परंपरा आहे साजरा करण्याची ही सुद्धा ट्रस्टच्या वतीने सुरू झाली. विद्यार्थ्यांसाठी तर आपण स्कॉलरशिपचा उपक्रम आपण करतच असतो किंवा इतर आज आपण ज्या आदर्श माता आहेत त्यांनाही आपण पुरस्कार देता. त्याच्यामुळे वेगवेगळ्या पुरस्कारांनी सन्मानित करण्याचा मागचा हेतू इतकाच असतो की ज्या वेळेला आपला समाज ही आपली जाण ठेवतं आणि ज्या वेळेला आपला समाज आपल्याला प्रोत्साहन द्यायचं ठरवतं त्यावेळेला आयुष्यामध्ये आपल्याला कोणी मागे खेचू शकत नसतं. त्यामुळे कुठलाही विद्यार्थी ज्या वेळेला उत्तीर्ण होतो त्यावेळेला त्याच्या शाळेने त्याचा सन्मान करणं किंवा त्याला चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळणं हे जितकं महत्वाचं आहे तितकंच त्याच्या समाजाने त्याच्या पाठीशी उभं राहणं हे गरजेचं आहे. कारण शेवटी ज्या वेळेला एखाद्याची प्रतिकूल परिस्थिती येते त्यावेळेला समाज म्हणून आपण एकमेकांच्या पाठीशी उभं राहणं हे कुठं ना कुठं तरी गरजेचं आहे. ज्याचा उल्लेख मामा आपण केला की आपण सर्व समाजांना एकत्रितपणाने घेऊन काम करण्याची भूमिका नेहमी घेत असतो. ज्या ज्या वेळेला आपण समाजाचे कार्यक्रम घेतो त्या त्या वेळेला तिथले तिथले सगळ्या समाजाचे जे प्रतिष्ठित नागरिक असतात त्यांना आपण आमंत्रित करतो आणि कुठे ना कुठेतरी अ, समाज आपल्या संख्येने जरी लहान असला तरी मी नेहमी एका गोष्टीचा अभिमानाने उल्लेख करते की भावनांनी आणि विचारांनी आम्ही कुठेही कमी नाही आहोत. आणि ते उदाहरण ते आपल्याला पुढे सुद्धा कायम ठेवायचंय. संख्या ही महत्वाची नसते, पण त्या असलेल्या संख्येमध्ये आपण समाजापुढे म्हणजे इतरांपुढे काय उदाहरण ठेवतो याला जास्ती महत्व आहे. त्यामुळे आपले सगळे उपक्रम हे लहान मोठे असू शकतात, पण ते यशस्वी आणि आपण प्रामाणिकपणे ते लोकांपुढे न्यावे आणि आपल्या समाजाच्या पुढच्या पिढीपर्यंत न्यावे, ही गोष्ट आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाची आहे. आज पुढची पिढी जी आहे, जे पुढे पाच दहा वर्षानंतर आपल्या या ट्रस्टच्या माध्यमातून किंवा सामाजिक आपल्या याचं सगळं काम बघणार आहे, त्यांना आजपासून आपण त्या दृष्टीने तयार करणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं त्यांना पुढे नेणं गरजेचं आहे. कारण हल्ली आयुष्यामध्ये वेगवेगळे विषय आणि वेगवेगळी प्रत्येकाच्या आयुष्यातल्या अं, रोजच्या स्ट्रगल्स मधनं आणि प्रतिकूल परिस्थितीतनं ते जात असतात, पण त्यातून पण आपल्याला दिवसात वर्षातले काही मोजके दिवस आहेत हे आपल्याला समाजासाठी काढून ठेवायचेच आहेत. त्यामुळे तुमच्या कॅलेंडरमध्ये जसं तुमचा वाढदिवस मार्क केलेला असतो किंवा तुमच्या आई वडिलांचा वाढदिवस मार्क केलेला असतो, तसा हा वर्धापन दिन सुद्धा तुमच्या कॅलेंडरमध्ये मार्क केलेला असला पाहिजे. कारण समाज हा तुमच्याकडनं एकच दिवस मागतो, पण ज्या ज्या वेळेला ज्या दिवशी तुम्ही अडचणीत याल त्यावेळेला समाज तुमच्यासाठी धावून येणार आहे. त्यामुळे ही भावना मनामध्ये ठेवून आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. मी आपल्या संस्थेचे सुद्धा अभिनंदन करते की महामहिम राज्यपाल महोदयांनी आपल्याला आमंत्रित केलं आणि आमच्या सगळ्यांसाठीच तो अभिमानाचा क्षण होता. कारण मी नेहमी एका गोष्टीचा उल्लेख करते की आज तटकरे साहेब केंद्रामध्ये नेतृत्व आपल्या सगळ्यांचं करतात, खासदार म्हणून ते काम करतात, मी असेल, अनिकेत भाई असतील, समाजातले इतर सुद्धा आहेत. आज काही आपण आहात विरोधी पक्षनेता म्हणून आपण त्या ठिकाणी काम केले, बाबा अनेक वर्षापासून काम करतात, आमच्या पवार ताई आहेत त्या नगरसेविका म्हणून आहेत, अनेक असे सभापती असतील, जिल्हा परिषदचे सदस्य असतील, आपणही विरोधी पक्षनेता म्हणून काम केलेलं आहे. पण समाजाचे भूषण हे राजकीय व्यक्तिमत्वांच्या पलीकडचे असतात. माझ्यासाठी एक सामान्य आपल्या गवळी कुटुंबातला मुलगा ज्यांनी पंच्याण्णव टक्के मिळवलेले आहेत तो आमच्यापेक्षा जास्ती हा निश्चितपणाने सन्मान मूर्ती आहे. कारण खऱ्या अर्थानं त्याच्या परिस्थितीवर मात करून त्यांनी ते गुण मिळवलेले आहेत. खऱ्या अर्थानं ज्या काही त्याला सुविधा उपलब्ध असतील त्याच्यातून त्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे ज्या ज्या समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या ज्या ज्या आपल्या समाजातले बांधव आहेत, मी त्या सगळ्यांना चेच मनापासून आभार मानेन आणि अभिनंदन करीन. कारण तुम्ही सगळ्यांनी आपल्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करून आपल्या स्वतःचं आयुष्य घडवलेलं आहे. कारण आम्ही आज राजकारणामध्ये आहोत, पदावर आहोत, त्याच्यामुळे एक लोकप्रियता असते आणि मग सगळ्यांना असं वाटतं की समाजासाठी आम्हीच त्या ठिकाणी उदाहरण आहोत आणि काहीतरी करतोय. पण समाजातला प्रत्येक बांधव हा समाजापुढचं उदाहरण आहे आणि त्या विचारांनी आपण सगळ्यांनी पुढच्या कालावधीमध्ये काम करूया, अशीच मनापासूनची विनंती मी या निमित्ताने करते. आपण सगळ्या सगळ्यांनीच माझं अतिशय आपुलकीने मनापासून स्वागत केलं. आपल्या सगळ्यांचेच मनापासूनचे मी आभार या निमित्ताने मान-, मानते. महामंडळाच्या माध्यमातून सुद्धा आपल्या समाजाला नुसतं महामंडळ मिळालं असं नाही, पण त्याच्यातला खरंच आपला समाज हा सगळ्याच बाजूनी पुढे कसा जाईल ह्या दृष्टीने आपण काम करण्याचा प्रयत्न करूयात, अशीच मनापासूनची सदिच्छा व्यक्त करून थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीकृष्ण.
महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्ट ही महाराष्ट्राची गवळी समाजाची शिखर संस्था आहे आणि या संस्थेच्या विविध शाखा आहेत. तशीच या शा संस्थेची पुणे जिल्हा शाखा, या शाखेचा हा सेहेचाळीसवा वर्धापन दिन या ठिकाणी आपण संपन्न करतोय आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने समस्त पुणे जिल्ह्यातील सर्व गवळी समाज आज या कार्यक्रमाला उपस्थित आहे. ही संस्था एकोणीसशे सेहेचाळीस म्हणजे भारताला आपल्या स्वतंत्र मिळण्यापूर्वी ही संस्था या ठिकाणी स्थापन झालेली आहे आणि त्यावेळच्या थोर समाज सुधारकांनी या गवळी समाजातल्या हे उद्दिष्ट ठेवलं होतं की आपला समाज या ठिकाणी आपल्याला संघटित करायचा आहे आणि आज आमचा हा आपला गवळी समाज हा संघटित आहे. या संघटित समाजाला नवीन दिशा देण्यासाठी निश्चितपणे हे वर्धापन दिन साजरे केले जातात आणि त्याच्या अनुषंगाने आज महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्री आदितीताई तटकरे देखील महिला आणि तरुण वर्गाला मार्गदर्शन करण्यासाठी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत.
खरं तर सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना ज्या समाजात आपण या ठिकाणी जन्मलेलो आहोत त्या समाजाचं काहीतरी आपण देणं लागतं. अशाच पद्धतीचा आज महाराष्ट्रीय यादव चॅरिटी ट्रस्ट या आमच्या यादव गवळी समाजाच्या संस्थेचा शेहेचाळीसावा वर्धापन दिन आज पुणे जिल्हा शाखेच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे याही यांचा मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल समाजाच्या वतीने त्यांचा जाहीर सत्कार आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्त संपूर्ण महाराष्ट्रातून आमच्या या ठिकाणी विश्वस्त मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्टचे अध्यक्ष अजयजी बिरवटकर असतील, उपाध्यक्ष युवराजजी गवळे असतील, सरचिटणीस उदयजी पाटील असतील, सहचिटणीस प्रकाश गवळे आहेत, विश्वस्त आमचे बाबाजी रिकामे असतील, विश्वस्त बापूसाहेब चिले आहेत, विश्वस्त कोल्हापूरवरून विजयराव गवळी, असे अनेक विविध शाखांमधून प्रतिनिधित्व करणारे सर्व विश्वस्त मंडळ या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आहेत. आणि यामध्ये महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्टच्या वतीने पुणे जिल्ह्यामध्ये असलेला विखुरलेला समाज कुठेतरी एकत्रित त्यांना संघटित करणं आणि त्यांच्या कलागुणांना वाव देण्याच्या दृष्टिकोनातून अशा प्रकारचे संस्थेच्या वतीने या ठिकाणी आम्ही समाज एकत्रीकरण करण्याचं काम या परिसरामध्ये आम्ही करतोय आणि त्याचा आज या ठिकाणी वर्धापन दिन आम्ही साजरा करत आहोत.
महाराष्ट्रीय यादव चॅरिटी ट्रस्ट गवळी समाजाची ही शिखर संस्था पुणे जिल्ह्याला खरंच शेहेचाळीसच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देताना आमचे विश्वस्त आणि माजी अध्यक्ष प्रदीप उर्फ बाबा धुमाळ साहेबांचं संघटनात्मक काम, सामाजिक काम, या कामामधून गवळी समाजाला संघटित करण्याचं काम, मोठं काम केलेलं आहे. महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्टच्या माध्यमातून गवळी समाजातील कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील सर्व लोकांना एकत्रित घेऊन वेगवेगळ्या समाजाच्या योजना त्या लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. गवळी समाजाच्या उन्नतीसाठी, समाज संघटनेसाठी या शाखेचं काम अत्यंत चांगल्या प्रकारचं चालू आहे. त्या निमित्तानं वेगवेगळ्या विविध स्पर्धा घेऊन समाजातल्या विविध महिला आणि साधारणतः पुरुष तरुण मित्रांना संघटित करून वेगवेगळ्या प्रकारे या कलागुणात्मक त्यांच्या वाव देण्याचं काम केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमाला खरंच आम्हाला गौरवशाली ही परंपरा आहे की आता कॅबिनेट मंत्रीपदी आदितीताई तटकरे यांची निवड झालेली आहे, त्यांचा सत्कार सोहळा इथं आयोजित केलेला आहे. या निमित्तानं महिला आणि बालकल्याणच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून एक प्रतिनिधी म्हणून आमचं काम करत असताना आदितीताईंचा जो काय मोठा कामाचा धडाका आहे तो आम्हाला या निमित्तानं गवळी समाजाला गौरवशाली आहे, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे.
आज महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्ट पुणे शाखेचा वर्धापन दिन, त्यानिमित्ताने उपस्थित आपल्या आदितीताई तटकरे तसेच महाराष्ट्र चॅरिटी ट्रस्टचे अध्यक्ष बिरवाडकर साहेब तसेच सर्व पदाधिकारी आणि पुणे शाखेचे सर्वच पदाधिकारी आणि महिला आणि बंधू आणि भगिनींना आज खूप छान प्रकारे हा कार्यक्रम पार पडलेला आहे. आपण बघितले गेली सेहेचाळीस वर्षे पुणे महा पुण्यामध्ये हा मग गवळी समाजाचा कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पडत असतो आणि पडत पडत असताना सगळ्या महिला असतील, पुरुष असतील, एकजुटीने येतात. आपल्याला कळते की गवळी समाजाची एकजूट पुण्यात पण आहे आणि अशा प्रकारे अनेक कार्यक्रम दरवेळी होत असतात आणि कार्यक्रम घेत असताना खूप आनंदाने सगळे सहभागी होतात. आणि खरं म्हटलं तर प्रत्येक वेळेला वेगवेगळे कार्यक्रम असतात आणि ह्यावेळी आम्ही हळदी कुंकाचाही महिलांसाठी कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि कधी कधी असं असतं की वधूवर सूचक मेळावा असतो आणि महिलांसाठी खेळ असतात, असे अनेक उपक्रम आम्ही राबवतो. त्यामुळे समाज संघटित राहणं खूप महत्त्वाचं आहे आणि संघटित म-, समाज असेल तर आपण बघतो की एक काडी असली तुटली जाते, पण अनेक काड्या एकत्र असतील तर तुटल्या जात नाही. म्हणून मला असं वाटतं की समाज एक संघटित राहणं खूप गरजेचं आहे, ह्यासाठी आम्ही हा कार्यक्रम घेत असतो. हळदी कुंकाचाही कार्यक्रम इथे घेतलेला आहे, पार पडलेला आहे. धन्यवाद.
आजचा महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्टचा या ठिकाणी वर्धापन दिन सोहळा जो झाला, त्या सोहळा जो झाला त्याला खरं तर खूप कमी वेळ मिळाला होता, परंतु त्या कमी वेळेमध्ये आम्हाला महाराष्ट्र राज्याच्या महिला बाल मंत्री मंत्री यांनी वेळ दिल्यामुळे आम्ही तो सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या पुणे जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी आहेत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सगळं अरेंजमेंट केली.
आणि महिला बालकल्याण असल्या मंत्री तर आहेतच आणि आमच्या समाजाच्या ज्या महिला आहेत त्या खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहिल्या. ज्येष्ठ नागरिक बंधू या ठिकाणी उपस्थित राहिले. समाजभूषण पुरस्कार असेल, आदर्श माता पुरस्कार असेल आणि सरपंचांचा या ठिकाणी वाजेकरच्या या ठिकाणी सन्मान झाला. अतिशय आम्हाला खूप छान वाटलं की कमी वेळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. याच्यामध्ये खरे जर श्रेय असेल तर आमचे विश्वस्त मान्य प्रदीप उर्फ बाबा धुमाळ, त्याचबरोबर कार्याध्यक्ष सुरेश उर्फ अण्णा कासार आणि पुणे महानगरपालिकेच्या विरोधी पक्षनेत्या दीपालीताई धुमाळ ह्या आम्हाला खऱ्या अर्थाने आमचं पाठबळ नेहमीच असतं आणि खरंच खूप छान आमचा कार्यक्रम झाला. त्याचं एक आम्हाला एक वेगळं समाधान आहे.